छानपैकी करूया भेंडीची आमटी, काटे भेंडींची आमटी. तर कशी करायची ती मी दाखवणार आहे तुम्हाला. अगोदर ह्या भेंड्या का नाही सोलून घ्यायच्या, त्यांची आतली कणसं काढून घ्यायची आणि वरची साल काढून टाकायची. अशा प्रकारे हे भेंड्या सोलून घ्यायच्या. आणि ज्यांच्याकडं बेलवांगी छोटी छोटी टोमॅटो लागतात बघा आता पावसाळ्यामध्ये, तर ती टोमॅटो जरी घातली तरी चालतात. त्या टोमॅटोने जरा टेस्ट वेगळी येते आणि मोठ्या टोमॅटोने पण येते, पण जरा फरक. नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक कमेंट करा. हे बघा कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता आणि टोमॅटो घेतलेला आहे फोडणीसाठी. इकडे ठेवलेलं आहे तेल, हळद, जिरं, मोहरी, मीठ चवीनुसार. मिठाशिवाय तर काही उपयोगच नाही. चटणी बघा इकडं टाकलेलं आहे जिरं, मोहरी, कांदा, कढीपत्ता, आता टोमॅटो. आणि लवकर शिजावं म्हणून जरासं मीठ. तर या भेंड्या चांगल्या भाजून घ्यायच्या तेलामध्ये, म्हणजे चिकट होत नाही. आणि जर अगोदर तव्यात भाजून घेतल्या ना भेंड्या तरी पण चालतात. आणि हे थोडं आपलं घट्ट होण्यासाठी थोडंसं ज्वारीचं पीठ. अशा प्रकारे भेंडी करून बघा आणि कशी झाली ते पण मला सांगा. आणि भेंडी कशी खायची ती पण मी दाखवते तुम्हाला. चिकन मटणापेक्षा भारी जा होती भेंडी, कारण आपण काही ह्या भेंडीची आमटी सारखी सारखी करत पण नाही, सारखं खात पण नाही आणि सारखी सारखी बाजारात ही काटे भेंडी मिळत पण नाही. पावसामुळं पावसाळ्याच्या दिवसातच लय भारी होती भेंडी ही. तयार झालेली आहे भेंडीची आमटी, एकच नंबर झाली होती भेंडी. खूपच छान, अतिशय सुंदर, लईच भारी. या या प्रकारे नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.